क्रॅश झालं होतं तेव्हाची दृश्य समोर येत आहे. अगदी एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही Saam टीव्हीवरती पाहताय. अहमदाबादच्या विमानतळावरून या विमानानं टेक ऑफ केलं होतं आणि आपण पाहतोय अगदी काही अंतरावरच ते गेलंय. पंधरा किलोमीटरच्या आतच हे विमान पुन्हा क्रॅश झाल्याचं कळतंय. अगदी पाच ते सात मिनिटांचा हा प्रवास, अगदी दोन मिनिटांचा हा प्रवास आपण पाहतोय. दोनशे बेचाळीस प्रवाशांना घेऊन जाणारं हे विमान होतं ज्यानं टेक ऑफ केलं अहमदाबादच्या विमानतळावरून आणि लगेच ते या ठिकाणी कोसळलेलं आहे. त्याची दृश्य आपण पाहतोय. नवीन दृश्य समोर येत आहे जिथे हा स्फोट नेमका कसा घडलाय, किती भीषण होता हे यातून दिसून येत आहे. विमान कंट्रोलच्या बाहेर गेलं होतं. खरं तर पायलट्सने खूप विमान कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, पुन्हा त्याला उड्डाण घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते झालं नाही आणि ते क्रॅश झालं. एका क्षणात मोठा स्फोट झाला. हे आगीची दृश्य, आगीचे लोट आपण पाहतोय जे संपूर्ण आसमंतात पसरले होते. काळा धूर त्यानंतर आला होता. दोनशे बेचाळीस प्रवासी यातून प्रवास करत होते. नेमकं किती जिवंत याचा काही आकडा समोर येत नाहीये. एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही Saam टीव्हीवरती पाहताय. आतापर्यंत जी दृश्य आपण पाहिली होती त्यानंतर अतिशय नवा असा हा व्हिडिओ आपण पाहतोय. सीसीटीव्ही फुटेज जे आहे विमान कोसळतानाचं ते समोर आलेलं आहे. Saam टीव्हीच्या स्क्रीनवरती ते कोसळतानाचं विमान आपण पाहतोय. किती मोठ्या प्रमाणात हा स्फोट झाला होता. इंधन पूर्णपणे भरलेलं होतं म्हणून अगदी मोठा स्फोट झाला, मोठा आवाज झाला आणि त्यानंतर काही लाल आगीचे लोट, त्यासोबत काळ्या धुराचे लोट एकत्रितपणे निघताना आपण पाहतोय आणि जागीच हे विमान भस्मसात झाल्याचे या दृश्यांमधून दिसतंय. स्फोटाची दृश्य पाहतोय. अगदी कुणाच्याही कुणालाही धडकी भरवेल अशीच ही दृश्य आहे. मोठ्या प्रमाणात आगीचे लोट या ठिकाणी निघताना दिसतायत आणि ज्वलंत या सगळ्या ज्वाळा ज्या आहेत ते काय नेमकं परिस्थिती असेल या विमानाची, त्या परिसराची हे सांगतायत. भयावह अशी दृश्य आहेत. Saam टीव्हीच्या स्क्रीनवरती आपण विमान दुर्घटनेचा नवा व्हिडिओ पाहतोय. टेक ऑफ केल्यानंतर हे विमान इतक्याही अंतरावरती पोहोचलं नव्हतं की ते यू टर्न घेऊ शकेल, लँडिंग करू शकेल, कारण की त्याचा त्याचं तोंड जे आहे विमानाचं ते आकाशाकडेच असल्याचं आपण पाहतोय आणि अशा ते थेट खाली आलेलं आहे. खाली येताना त्याचे चाक सुद्धा विमानाला खाली आलेले नव्हते. लँडिंग करण्यासाठी जे गरजेचं असतं. विमान तज्ज्ञांशी आपण जेव्हा बातचीत केली होती तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की अशी परिस्थितीच नव्हती आणि विमानाची एकंदरीतच स्थिती अशी नव्हती की ते लँडिंग करतंय असं दिसतंय, कारण की त्याचे चाक अजूनही विमानाच्या आतच होते. त्यामुळे हे विमान थेटपणे खाली आलंय, सरळपणे हे खाली आलंय. त्याचा चेहरा जो आहे, त्याचं तोंड जे आहे ते आकाशाकडेच होतं आणि अशात ते कोसळलेलं आहे.
दरम्यान एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. याच दुर्घटनेची विमान कोसळतानाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय, जे आपण पाहतोय अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज साम टीव्हीच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. अगदी अखेर बारा सेकंद सीसीटीव्ही मध्ये कैद झालेले आहे. बारा सेकंदांचा हा व्हिडिओ आपण पाहतोय साम टीव्हीच्या स्क्रीनवरती. एक्सक्लुसिव्ह फुटेज आहे विमान दुर्घटनेचं अहमदाबादमधल्या. भरत मोहोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. भरत, बारा सेकंदांचं हे व्हिडिओ आहे.